कर्जतला गेलो, माथेरानला गेलो, उरणला गेलो, या प्रचारासाठी मी जव्हारला गेलो, मोखाडाला गेलो, पालघरला गेलो आणि आता मालवणला मी आलोय. पण मी तुम्हाला खात्रीने सांगतोय, सगळीकडे प्रतिसाद उत्तमच होता, पण सगळ्यात प्रचंड प्रतिसाद भारतीय जनता पक्षाला मला मालवणमध्ये दिसतोय, मालवणकरांचा दिसतोय. आणि म्हणून काळ्या दगडावरची सफेद रेषा मी सांगतोय, माझ्या वर्तमानपत्रातल्या मित्रांनी सुद्धा याची नोंद घ्यावी. मालवणकरांचं मन आणि मत हे आता ठरलंय आणि काळ्या दगडावरची सफेद रेघ आहे की विजय भारतीय जनता पक्षाचाच होणार आहे, कारण हा विजय पण भारतीय जनता पक्षाचाच आहे. या ठिकाणी मी गंगाराम गवाणकरजींना सुद्धा आदरांजली वाहतो की ज्या माणसाने मालवणी ही आमची भाषा ही जगासमोर अशी मांडली, त्या देशातले उत्तम उत्कृष्ट साहित्यिक पु ल देशपांडेंजींपासून सर्वच हे आमच्या मालवणीच्या प्रेमात होते, ते आता जखडून गेले. असे जगभरात माझ्या मालवणी भाषेचा तो दबदबा जो होता त्याचा रुबाब वाढवण्याचं काम जे आमच्या गंगाराम गवाणकरांनी केलं, त्यांना सुद्धा मी या ठिकाणी आदरांजली वाहतोय. आणि गंगाराम गवाणकरांचा उल्लेख आल्यावर वस्त्रहरण आलंच आणि मालवणमध्ये जे काही राजकीय वस्त्रहरण आम्ही पाहतोय, या सगळ्या घटना मनाला वेदना देणार आहे. खरं तरी निवडणूक मालवणच्या नगरपालिकेची, नगर परिषदेची मुद्द्यांवर काय असली पाहिजे, ज्याचा उल्लेख अतुल काळसेकर यांनी केला. अरे आम्हाला सेवा कोण चांगल्या देईल, आम्हाला रोज कोणी भेटेल, विकासाची कामं कोण करेल, आमच्याकडे रस्ते असेल, पाणी असेल, गटर असेल, सुशोभीकरण असेल, दिवाबत्ती असेल, या सगळ्यात आमच्या बरोबर कोण राहील, या मुद्द्यावरही निवडणूक करणं अपेक्षित आहे. भारतीय जनता पक्षाची तीच भूमिका आहे. आणि केवळ आम्ही भूमिका घेऊन थांबलो नाही, तर मला या ठिकाणी मुद्दामून याचा उल्लेख करायचा आहे. आमच्या शिल्पाताई या उच्च विद्याविभूषित चळवळीतल्या आहेत, सांस्कृतिक कामामध्ये अग्रणी म्हणून काम करणार आहेत. मी आता पाहत होतो, दादा, काका, ताई, अक्का, बाबा आणि सगळ्यांना विनम्रतेने पाया सुद्धा पडून त्यांचा आशीर्वाद घेण्याची विनम्रता असलेली सच्चील प्रामाणिक उमेदवार ही आमची शिल्पा. हे आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार.
आम्ही अगदी तावून सलाखून हे उमेदवार त्या ठिकाणी तुमच्या समोर देतो आहोत, कारण ही सगळी मंडळी जी आहेत ना, ही सगळी मंडळी 24 तास 7 दिवस 365 दिवस मालवण, मालवणी माणूस, मालवण नगरपालिका, मालवणी माणसाची कामं यासाठी संपूर्णतः समर्पित असलेली सगळी मंडळी आहेत आणि म्हणून यांचं सुद्धा सगळ्यांचं मी कौतुक करतो आहे. मालवण हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने, पावनभूमीने, पावन स्पर्शाने पुनीत झालेले शहर आहे आणि म्हणून ज्यांना आपण जाणता राजा म्हणतो त्यांनी आम्हाला सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलंय आदर्शवत राज्य आणि कारोबार सेवक म्हणून कसं करायचं. आमची भूमिका तीच आहे. आज मला सुरुवातीला स्पष्ट करायचं आहे की मालवणमधल्या तमाम मतदारांना गॅरंटी आमची आहे, गॅरंटी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची आहे, गॅरंटी आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांची आहे, कामाची गॅरंटी आमचे खासदार नारायण राणे साहेबांची आहे, गॅरंटी कोकणातला आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवणाऱ्या विनोद तावडेजींची आहे आणि राहिलं तर मी आहेच, पण या सेवेमध्ये तुमच्या तसूभरही आमचे उमेदवार आणि नगराध्यक्ष मागे पडणार नाहीत हे मला या ठिकाणी स्पष्ट करायचं आहे. सेवक म्हणून आम्ही निवडणुकीत उतरलो आहे आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी हीच भूमिका घेतली. आज राजकोटच्या या परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतील सगळ्या कामाला पंतप्रधान, मुख्यमंत्री ते आम्ही खालपर्यंत आमचे नितेश राणे जे पालकमंत्री आहेत यांनी सुद्धा याला कमिटमेंट दिली आहे. आणि नितेश राणेंचा तर डायलॉग आहे, जब मैं कमिटमेंट करता हूं तो किसी और की सुनता नहीं हूं, उसको पूरा करके ही रखता हूं. ही कमिटमेंट मालवणच्या मतदारांशी आहे. आज या ठिकाणी मला मुद्दामून उल्लेख करायचा आहे की मी या ठिकाणी आलो याचं कारण एकच आहे. मला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी फोन करून सांगितलं की आपले सर्व कार्यकर्ते आणि आपले उमेदवार घरोघर जाऊन प्रचार करतायत, त्या प्रचारामध्ये नम्रतेने लोकांसमोर सांगा की मालवणच्या जनतेच्या पाठीमागे मोठा भाऊ देवा भाऊ खंबीरपणे उभा आहे. विकासाची द्वार मालवणपर्यंत पोहोचवण्याची आमची भूमिका आहे. पालकमंत्री त्या कामाला लागलेत, खासदारांनी सुद्धा या कामामध्ये नेतृत्व केलंय हे आपण त्या ठिकाणी पाहतो आहोत.
मालवण शहर सांस्कृतिक ओळख आहे. मामा वरेरकर नाट्यगृह असेल, कोण करेल? हे काम करण्याची धमक, ताकद ही भारतीय जनता पक्षाकडे आहे. सांस्कृतिक विभाग तर माझ्याकडे आहेच. मला या ठिकाणी मुद्दामून उल्लेख करायचा आहे, आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले की ज्याचा वास्तुशास्त्रात, संरक्षण शास्त्रात, रणनीतीमध्ये जगात असं कुठलं उदाहरण नाहीये की ज्या पद्धतीची किल्ल्याची बांधणी, रचना, भूमिका ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जगाला दाखवली, ते 12 गडकिल्ले ज्यामध्ये माझा सिंधुदुर्ग पण आहेच, विजयदुर्ग पण आहेच, या सगळ्या किल्ल्यांना जगासमोर वर्ल्ड युनेस्कोमध्ये जगाला मान्य करावं लागलं की जगाचा जागतिक वारसा हे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले आहे. हे काम करण्याचं संधी, सौभाग्य आम्हाला मिळालं. नाट्यगृह बांधायचं असो, किल्ल्याचं संरक्षण असो, राज्य संरक्षित त्या ठिकाणच्या किल्ल्यांची भूमिका असो, या सगळ्या कामातून आम्ही करतो काय, तर या आपल्या मालवणची ओळख जगासमोर मांडतो. आणि काही लोक मालवणला मी तर म्हणे एका अर्थाने बदनाम करण्याचं काम. अरे राजकारण बाजूला ठेव, मतभेद असतील, पक्षभेद असतील, पण मालवण आणि मालवणी माणसाला कोणीही नख लावून बदनाम करण्याचं काम केलं तर भारतीय जनता पक्षाला हे मान्य नाही. मला या ठिकाणी याचा उल्लेख पण करायचा आहे, मुद्दामून करायचा आहे. रवींद्र चव्हाण साहेबांनी योग्य उमेदवार तर दिलेच, PWD minister असताना या ठिकाणी प्रभाकरजी तुम्हाला माहिती आहे, आई भराडी देवीच्या जत्रेच्या अगल बगल असलेल्या सर्व रस्त्यांना कोणी उत्तम केलं असेल तर रवींद्र चव्हाण साहेबांनी केलं, हे अख्ख्या सिंधुदुर्गाने पाहिलं आहे. ते आरोप भारतीय जनता पार्टी सहन करणार नाही, बिलकुल सहन करणार नाही. निवडणुका येतील जातील, पण सूर्यावर थुंकण्याचा जो प्रयत्न करेल थुंकी त्याच्याच तोंडावर उडेल, हे पण त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं पाहिजे. विकास आमचा मुद्दा, विकास आमचा अजेंडा आहे. आता निवडणूक जशी जशी पुढे होत चालली, मतदारांचं मत आणि मन मला जसं कळलं तसं बाकीच्यांनाही कळलं, विरोधकांना पण कळलं. आणि मी तुम्हाला सांगतोय, याचा पुरावा देतोय, मी म्हणतोय म्हणून विश्वास नका ठेवू, हा पुरावा लक्षात घ्या. भाजप जिंकते, नगराध्यक्ष आमचा होतोय, नगरसेवक आमचा होत आहेत, शिल्पाताई जिंकते लक्षात आल्यावर हा पुरावा त्यांनीच दिला की शिल्पाताईचं म्हणे प्रमाणपत्र कसं आहे ते आम्ही कोर्टात जाऊन सांगणार.
अरे निवडणुकीत उभे आहात ना, या ना समोरासमोर लढा. रडीचा डाव कसला टाकताय? मी वकील म्हणून पण सांगतोय, कॅबिनेटचा सदस्य म्हणून पण सांगतोय आणि देवेंद्रजींचा इथे आलेला एक कॅबिनेटचा सहकारी म्हणून सांगतोय, कोणाच्या माईचा लाल या प्रमाणपत्रावर प्रश्न उपस्थित करू शकत नाही. अरे प्रचार करा, मुद्द्यांवर करा आणि पुरावा आहे की आज तुम्ही मान्य करताय. काय प्रचार करताय? अहो तिका मत नका देऊ, कारण ती हार जिंकतली मग सर्टिफिकेटचं काय होतं ते आम्ही सांगू नाही, असा प्रचार करतात. अरे पण ती जिंकतली हे मान्य केलास ना, आणि म्हणून तुम्ही निवडणूक सोडली. सवाल प्रमाणपत्राचा नाही, या सगळ्या विरोधकांनी निवडणुकीवर शिल्पाताईला घाबरून, भाजपला घाबरून सोडपत्र दिलेलं आहे, सोडपत्र दिलेलं आहे, हा त्याचा पुरावा आहे. आणि म्हणून तुमचं मत, मालवणच्या नागरिकांचं मत हे आमच्यासाठी आमची पुंजी आहे. आम्ही ते संरक्षित दाम दुप्पट सेवा करून शिल्पाताई आणि हे नगरसेवक तुम्हाला परत सेवेच्या रूपाने करणार आहोत. मला या ठिकाणी या गोष्टीचा खुलासा करायचा आहे. राजकीय वस्त्रहरणावर बोलण्यासारखं खूप आहे, पण आज नको. काही गोष्टी सार्वजनिक बोलल्या नसत्या तर बऱ्या झाल्या असत्या असं त्यांना जरी नसेल वाटत तरी मला नक्की वाटतंय. आणि म्हणून या सार्वजनिक चव्हाट्यावर गोष्टी काढल्या नसत्या तर तुम्ही बरं केलं असतं, तसं मैत्रीचा त्यांना सल्ला आहे आणि मी ते करणार नाही, कारण हे माझं कर्तव्य आहे. कमळाला मत हीच विनंती, विकासाचं काम हीच भूमिका आणि विकासासाठीचा सर्वांगीण निधी हेच आमचं कर्तव्य घेऊन या कामात आणि यापुढे आम्ही काम करत राहू. तुमचा आशीर्वाद आमच्याबरोबर राहू द्या, एवढंच विनंती करतो आणि थांबतो.